खरे वर्ष श्राद्ध का करायचं? वर्ष श्राद्ध प्रथम पुण्यस्मरण हे का करायचं याच्या पाठीमागची एक कथा, ते सांगणं अगत्याचं आहे, महत्वाचं आहे, म्हणून ते आपण या ठिकाणी सांगूया. वर्ष श्राद्ध हा जन्माला येण्याच्या अगोदर पासून ते मृत्यूपर्यंत मानवी देहावरती सोळा संस्कार होत असतात. किती संस्कार होतात? सोळा संस्कार होतात. आणि त्या सोळा संस्कारापैकी वर्ष श्राद्ध नावाचं हा एक संस्कार या ठिकाणी आपल्याला करावाच लागतो. आणि त्यामुळं सोळा संस्कारापैकी महत्वाचा असलेला हा वर्ष श्राद्धाचा हा एक संस्कार आहे. आता त्याचे महत्व कशा पद्धतीने आहे? जेव्हा एखादा मनुष्य गतप्राण होतो किंवा मरण पावतो, ज्यावेळेस एखादा व्यक्ती मरण पावतो त्यावेळेस त्याचा आत्मा त्याचा आत्मा या शरीरातून काय होतो? बाहेर जातो. व्यक्ती मरतो म्हणजे तरी काय, त्याच्या शरीरामध्ये असलेला जीव, त्याच्या शरीरामध्ये असलेला आत्मा हा त्या शरीरातून बाहेर जातो आणि मग जे फक्त धड शिल्लक राहतं त्याला आपण म्हणतो मनुष्य गतप्राण झाला. आता तो आत्मा नेमका कुठं जातो, त्या आत्म्याचा प्रवास काय असतो, तो आत्मा किती दिवस आपल्या घराच्या सभोवताली फिरत असतो याची आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस तो आत्मा शरीरातून बाहेर जातो त्यावेळेस तीन दिवस, सर्वांनी लक्ष द्या, तीन दिवस तो आत्मा त्या घराच्या सभोवतालीच फिरत असतो. तुम्ही म्हणाल तो कसं काय? जेव्हा शरीरातून आत्मा निघून जातो, आपण त्या प्रेताला अग्नी द्यायच्या टायमाला प्रेताला अग्नी द्यायच्या टायमाला त्या आत्म्याला पाणी पाजलेला जो कोणी मुलगा असेल तो मुलगा त्या मुलाला खांद्यावरती एक गाडगं घेऊन, त्या मुलाला खांद्यावरती एक गाडगं घेऊन अग्नी दिलेल्या प्रेताच्या सभोवताली तीन फेऱ्या मारायला लावतात. किती फेऱ्या मारायला लावतात? तीन फेऱ्या मारायला लावतात. त्यावेळेस ते गाडगं फोडत असताना जो दगड वापरला जातो, गाडगं फोडण्यासाठी एक दगड वापरला जातो, त्या दगडाला नाव आहे अश्म दगड. त्या दगडाला काय म्हणतात? अश्म दगड असं म्हणतात. पहिली फेरी मारली दगडानं त्या गाडग्याला काय केले जातं? एक टप्पू दिला जातो, गाडग्याला एक छिद्र पडलं. असं करता करता तीन फेऱ्या मारल्या जातात. तो अश्माच्या दगडानं तीन फेऱ्या मारल्या जातात आणि त्या प्रेताच्या तोंडाकडच्या बाजूला उलट दिशेने ते मडकं खांद्यावरून पाठीमाग टाकून दिलं जातं आणि डाव्या हाताला ज्यानं पाणी पाजलेलं असेल किंवा ज्यानं फेरी मारलेली असेल असा हा मुलगा पुढे डाव्या हाताला काय करत असतो? बोंब मारत असतो. बरोबर बरोबर. आणि जो ज्या दगडानं आपण जे मडकं फोडलेलं आहे तो दगड ज्यावेळेस मडक्याला आपण तीन वेळा मारतो त्यावेळेस त्या प्रेताचा आत्मा त्या दगडामध्ये प्रवेश करत असतो. त्या प्रेताचा आत्मा त्या दगडामध्ये प्रवेश करतो, त्याला आत्म दगड असं म्हणतात, आत्मदगड असंही म्हणतात. तो दगड दहा दिवस एका पांढऱ्या कपडामध्ये बांधून ठेवला जातो. बरोबर आहे. ज्या दगडानं मडकं फोडलेलं असतं तो दगड दहा दिवस पांढऱ्या कपडामध्ये बांधून ठेवला जातो. तो दगड पुन्हा घरात आणला जात नाही, घराच्या बाहेर कुठेतरी लपवून ठेवला जातो आणि तो त्या दगडामध्ये दहा दिवस मेलेल्या माणसाचा आत्मा त्या दगडामध्ये असतो. मग दहाव्या दिवसासाठी ज्या वेळेस आपण पिंडदान करायच्या टायमाला जातो त्या दहाव्याच्या दिवशी तो अश्म नावाचा दगड आपण बरोबर घेऊन जातो. बरोबर आहे. तो दगड आपण घेऊन जातो. पिंडदान करायच्या टायमाला तीन पिंड केले जातात. किती पिंड करतात? तीन पिंड करतात. आणि एक त्या दगडाचा असतो म्हणजे तो त्या आश्माचा एक पिंड असतो. आता त्या आश्माला का पिंड असतो? कारण त्या आश्मामध्ये, त्या दगडामध्ये त्या मृत व्यक्तीचा आत्मा त्या ठिकाणी असतो, म्हणून त्याच्या नावानं एक भाताचा एक पिंड केला जातो, बरोबर? आणि तो भाताचा पिंड, असे तीन पिंड त्या ठिकाणी मांडलेले असतात. त्या तिन्ही पिंडाला कावळ्यानं त्या ठिकाणी स्पर्श करावा लागतो आणि जर कावळ्यानं तिन्ही पिंडाला स्पर्श केला तर ते पिंडदान व्यवस्थित पूर्ण झालं.
पिंड
आणि मग त्या अश्म नावाच्या दगडाच्या साठी सुद्धा एक पिंड त्या ठिकाणी असतो. जर कावळ्यानं त्या अश्माच्या दगडाच्या पिंडाला स्पर्श केला तर आपलं पिंडदान त्या मृत व्यक्तीचं व्यवस्थित झालं असं म्हटलं जातं. काही वेळेला कावळा सुद्धा त्या पिंडाला स्पर्श करत नाही. का करत नाही? त्या आत्म्याचा जर पाठीमागं काही मनातली इच्छा जर शिल्लक राहिली असेल तर दुसऱ्या दोन्ही पिंडाला कावळा स्पर्श करतो, पण त्या अश्म नावाच्या दगडाला ठेवलेल्या पिंडाला कावळा स्पर्श करत नाही. मग आपण काय करतो, ते पिंड उचलतो आणि मग गाईच्या वगैरे मुखामध्ये आपण टाकतो. शक्यतो असं कधी होत नाही, कारण आत्मा हा दहा दिवस अतृप्त असतो, कारण त्यानं दहा दिवस काही खाल्लेलं नसतं. मग त्यावेळेस तो आत्मा त्या ठिकाणी त्या पिंडाला स्पर्श करतो आणि तिथं तो काय होतो, शांत होतो. तिथून पुढं तेरावा ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आपण करतो, तेरावा म्हणजे गोड जेवणाचा कार्यक्रम आपण त्याला म्हणतो. त्यावेळेस त्या आश्मामध्ये असलेला आत्मा आपल्या माणसाच्या बरोबर आपण तो पिंडदानाचा कार्यक्रम करत असताना केल्यानंतर तो त्या आश्मामधला आत्मा आपल्या माणसाच्या बरोबर घरामध्ये येत असतो आणि तीन दिवस त्याच ठिकाणी आपल्या घरामध्ये थांबतो. म्हणजे तेरा दिवस आपल्या घरामधला एखादा जर का व्यक्ती मृत झाला असेल तर तो ज्या ज्या ठिकाणी बसत होता, ज्या ज्या ठिकाणी उठत होता, जेवत होता, ती ती जागा आपल्याला तो माणूस त्या जागेवरती बसलेला आहे असा आपल्याला भास होतो. म्हणजे अंश रूपानं आत्मा त्या ठिकाणी वास्तव्य करत असतो. हे तेराव्या दिवसापर्यंतच आहे. तिथून पुढे आपण त्या माणसाच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी म्हणून मासिक आपण घालतो. म्हणजे प्रत्येक महिन्याला त्या माणसाच्या गतप्राण झालेल्या व्यक्तीच्या नावानं एक व्यक्ती आपण जेवू घालतो. त्याला जेवू घालण्याच्या अगोदर एक पंतरवाळी किंवा एक घास आपण आपल्या घराच्या वर ठेवतो. कावळा, पक्षी ज्या रूपानं ज्या रूपामध्ये त्याचं सद्गती प्राप्त झाली तो आत्मा त्या ठिकाणी येत असतो आणि तो पिंडदान काय करत असतो, तो खात असतो. असं अकरा महिने पूर्ण झाल्यानंतर मग ज्यावेळेस वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम होतो म्हणजे बाराव्या महिन्यामध्ये तिथीनुसार, त्यावेळेस मात्र आत्मा पुन्हा एकदा आत्मा पुन्हा एकदा त्या ठिकाणी पृथ्वीवरती येतो आणि त्या घरामध्ये वास्तव्य करतो. म्हणजे वर्ष श्राद्ध हे श्रद्धेनं करायचं असतं आणि हे श्रद्धेनं केलेलं काम आज आपण या ठिकाणी खरात कुटुंबीय त्यांच्या वडिलांचं जे काही वर्ष श्राद्ध आहे अतिशय श्रद्धेनं या ठिकाणी करतात. हा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम अशा पद्धतीनं या ठिकाणी गरुड पुराण नावाच्या ग्रंथामध्ये या ठिकाणी सांगितला. सोळा संस्कारापैकी शेवटचा हा संस्कार अतिशय श्रद्धेनं करायचा असतो, म्हणून याला वर्ष श्राद्ध असं म्हणतात. विठ्ठल.